हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये असा simple plazo cutting आणि stitching दोन्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आणि अगदी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर सगळ्यात पहिलं आपल्याला जी लागणारी माप आहेत ती माप आपण घेऊया. तर आज मी एकदम सिंपल असा प्लाझो डेली वेअरला आपण घरामध्ये किंवा एखाद्या ड्रेसवरती कुर्तीवरती सुद्धा वापरू शकतो असा शिवणार आहोत. त्यासाठी आपल्याला दोनच मापं लागतात, पहिलं म्हणजे सीट घेर आणि त्याच्यानंतर उंची. तर बघू शकता इथं उंची आणि सीट घेर अशी दोन मापं मी इथं लिहून घेतलेली आहे. तुमची जी पूर्ण उंची येत असेल ती मोजून घ्यायची, किती येते उंची ती, आणि उंचीमध्ये किती मार्जिन वगैरे ॲड करायचं ते तुम्हाला पुढे सांगेन. तर माझी इथं ना पूर्ण उंची भरत होती चाळीस इंच आणि सीट घेर आहे चौतीस इंच. आता उंचीचा आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि थोडंसं कॅल्क्युलेशन कसं करायचं आहे ते बघूया. आता इथं सीट घेर आहे चौतीस इंच, मग चौतीसचा चौथा भाग करायचा, चौतीसचा चौथा भाग येतो साडेआठ इंच प्लस एक इंच शिलाई मार्जिन करायचं, इथे येईल मग साडेनऊ इंच. हे झालं पहिलं कॅल्क्युलेशन. त्यानंतर अजून एक कॅल्क्युलेशन करूयात, तो म्हणजे चौतीसचा चौथा भाग घ्यायचा साडेआठ इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन, असं साडेदहा इंच. आता जे पहिलं केलं होतं त्याची आपल्याला काहीच गरज नाही आहे. दुसरं जे आपलं कॅल्क्युलेशन आहे साडेआठ प्लस दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं म्हणजे साडेदहा इंच जे आपलं कॅल्क्युलेशन आलेलं आहे तेवढंच फक्त आपल्याला लागणार आहे, बाकी काही लागणार नाही आहे. सगळ्यात पहिले इथं कपडा बघा चार फोल्ड करून ठेवलेला आहे आणि बंद बाजू आहे ना ती माझ्या साईडनं आहे, ओपन बाजू मी पुढच्या साईडनं घेतलेली आहे. आणि साधारणतः अडीच मीटर इथं प्लाझोसाठी कपडा आहे, ह्याच्यातून भरपूर शिल्लक राहील, दोन मीटरमध्येच प्लाझो तयार होते. तर आता या पूर्ण कपड्याची पूर्ण उंची किती आहे मी चेक केलं तर पूर्ण उंची आहे चाळीस इंच. आता सगळ्यात पहिलं काय करायचं, वरच्या साईडनं आपल्याला साधारणतः चार इंच बेल्टसाठी सोडून द्यायचं आहे. वरच्या साईडनी बघा इथं मी बेल्टसाठी ना चार इंच मार्जिन सोडून देते. चार इंचावरती डॉट द्यायचा आणि व्यवस्थित पट्टीनं ना सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची. हे जे वरचं जे चार इंचात आपण सोडलेलं आहे वरच्या साईडनी ते आपलं इलॅस्टिक लावण्यासाठी आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आता इथून खाली आपल्याला टाकायची आहे उंची. ठीक आहे, आता इथं चार इंच आपण इलॅस्टिकला सोडून दिलं आहे, तिथून खाली जी प पूर्ण उंची तुमची भरत असेल ती पूर्ण उंची इथं ॲड करायची आहे. माझी तयार उंची इथं सदोतीस इंचच आहे आणि खाली जे दोन इंच शिलाई मार्जिन आहे ना ते मी इथं डबल फोल्डसाठी घेतलेलं आहे. खालच्या साईडनं आपण डबल फोल्ड करणार आहोत त्यासाठी. ठीक आहे, तुम्हालाही पूर्ण उंची आणि खालच्या साईडने दोन इंच जास्तीचं घ्यायचं आहे आपल्याला फोल्ड करण्यासाठी.
त्यानंतर आता आपण पहिलं आपलं जे कॅल्क्युलेशन आलेलं आहे ते बघूया. साडे दहा इंच वरच्या साईडनं सुद्धा जिथून आपण बेल्टचं मार्जिन सोडून दिलं आहे तिथून खाली साडे दहावरती आणि सरळ आडवी साडे दहावरती मार्किंग करायची आहे. बघा इथं म्हणजे उभी साडे दहावरती करायची आहे आणि आडवीसुद्धा साडे दहावरती करायची आणि असा चौकोन इथं बॉक्स तयार करून घ्यायचा. बघू शकता एकदम साध्या भाषेत मी तुम्हाला सांगते. आता जिथून हे मार्किंग आलेलं आहे बघा साडे दहा इंचाचं, बरोबर भरतंय का कुठे नीट चेक करायचं. तिथून पुढे आपल्याला अडीच इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं आहे. पुढे अडीच इंचावरती मी लाईन ओढून घेतली बघा. आता इथं काय करायचं, एक इंचावरती आपल्याला गोलाकार द्यायचा आहे, त्यासाठी मी इथं एक इंच घेतलं. आता इथं असा व्यवस्थित शेप देऊन घेऊया. बघा गोलाकाराचा मी इथं प्रॉपर शेप देऊन घेतलेला आहे. एकदम साधं आणि सोपं कॅल्क्युलेशन आहे, तुम्हाला मी सांगितलेलं आहे. वरती साडेदहा खालती साडेदहा. त्यानंतर आता ही जी पूर्ण लाईन आहे त्या लाईनचा मध्य काढायचा. पूर्ण लाईन भरत होती तेरा इंच, मध्य येतो साडेसहा पावणे सात इंच बरोबर. तिथून खाली मी आता एक लाईन ड्रॉ करून घेतली, कारण इथून आपल्याला खाली उंची चेक करायची आहे. आता जी आपली पुढची पॉईंट आहे ना तिथून सरळ आपल्याला खाली एक लाईन ड्रॉ करायची पट्टीच्या सहाय्याने. तुम्हाला जर खालचा जो घेर आहे तो कमी पाहिजे असेल तुम्ही थोडंसं असं तिरक्यामध्ये कट केलं तरीही चालेल. इथं दोन्ही पद्धत मी तुम्हाला सांगत आहे. आणि आता पूर्ण मार्किंग आपलं तयार झालं आहे, जसं मार्किंग आहे तसं आता आपण cutting करून घेऊया. बघा जसं मार्किंग होतं तसंच्या तसं cutting करायचं, काही वाढवायचं नाही आहे. आता तुम्हाला जर इथं थोडासा कमी घेर पाहिजे असेल तुम्ही तिरकं कट केलीत खालची लाईन तरी चालेल. मला इथं पूर्ण घेर पाहिजे त्याच्यामुळे मी स्ट्रेट असा खालपर्यंत व्यवस्थित कट करून घेतले बघा. आता इथं आपल्या या प्लाझोचं पूर्ण cutting झालेलं आहे आणि आता आपण स्टिचिंग करायला घेऊया. पण त्याआधी बघा आपले असे दोन म्हणजे खालचे दोन आणि वरचे दोन असे आपले चार इथं पार्ट रेडी झालेले आहेत. आता काय करायचं, याला ओपन करून मध्ये ना एक जॉईंट आहे, तो जॉईंट आहे ना तो मी इथं कट करून घेते वरच्या साईडनं. आता बघा आपली जशी घडी होती ना कट करताना तशीच घडी आपल्याला उचलायची आहे, अजिबात उस इसकटून वगैरे घ्यायचं नाही. इथे बघा मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते समजण्यासाठी. इथं आपली जशी घडी होती ना तशीच्या तशी घडी मी इथं उचलून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला शिलाई करणं खूप जास्त सोपं जाईल. तर चला आता आपण शिलाईला सुरुवात करूया. बघा आता जशीच्या जशी घडी उचलल्यावर आपले चार पार्ट होते, त्यातले वरचे दोन उचलायचे. बघा दोन मी इथं उचललेले आहेत आणि दोनला मी इथं अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून पूर्ण आता जो शेप आपण देऊन घेतला होता तेवढा शेप आपण इथं जॉईंट करून घेऊया. बघा सगळ्यात पहिले इथं मी जो शेप दिला होता तो जॉईंट करून घेतला. आता हे ओपन करायचं आणि वरच्या साईडनं दाब शिलाई द्यायची आहे. ही दाब शिलाई देणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण ही दाब शिलाई दिली तर प्लाझो फाटेपर्यंत उसवणार नाही, कुठूनच उसवत नाही, त्यासाठी ही दाब शिलाई देणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा आता दुसरे जे दोन पॉईंट होते ते सुद्धा आपण व्यवस्थित पकडूया आणि ह्याला सुद्धा शिलाई देऊन घेऊया.
म्हणजे काय केलं आपण, जसं cutting केलं होतं तसंच्या तसं आपण इथं उचललेलं होतं आणि दोन्ही पार्ट आपण इथं कट शिलाई करून घेतलेले आहेत. बघा इथे सुद्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून मी इथं पूर्ण या शेपला आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. आपला जो आसनचा आपला शेप रेडी होईल ना त्याला. आणि इथे सुद्धा आपण वरच्या साईडनी दाब शिलाई देऊया, म्हणजे सरळ भागाकडून, जेणेकरून ते लवकर उसवणार नाही, फाटणार नाही प्लाझो. त्यासाठी ही स्टेप तुम्हाला करायची आहे. याच्यामुळे तुमचे कस्टमरसुद्धा भरपूर वाढतील, कारण जेवढं जास्त तुम्ही चांगलं फिनिशिंग द्याल तेवढं जास्त तुमच्याकडे कस्टमरसुद्धा येतील. आता हे दोन्ही जे आसन होते ते आपले जॉईंट करून झालेले आहेत. आता काय करायचं, सगळ्यात खाली आपल्याला जे आपण एक्स्ट्रा दोन इंच उंचीमध्ये वाढवलं होतं ते आपल्याला इथं फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा पहिल्यांदा मी आतमध्ये सिंगल फोल्ड केलं आणि त्याच्यानंतर डबल फोल्ड करून इथं मी खालच्या साईडनं जो बॉटम आहे तो रेडी करून घेते. त्यासाठीच आपण इथं दोन इंच जे एक्स्ट्रा घेतलं होतं ना ते ह्यासाठीच घेतलं होतं. उंचीमध्ये आपण इथं घेतलेलं दोन इंच एक्स्ट्रा बघू शकता. अशा प्रकारे इथं मी फोल्ड केलं आणि स्ट्रेट एकदम शिलाई देऊन घेते. आता सेम ह्याच पद्धतीनं दुसऱ्या बॉटमचं सुद्धा आपण फिनिशिंग करून घेऊया. आता दुसऱ्या बॉटमला सुद्धा सेम ह्याच पद्धतीनं मी जे दोन इंच आपण वाढवलेलं असतं ते डबल फोल्ड करून शिलाई देऊन घेते. बघा तुम्हाला पहिल्यांदाच डबल फोल्ड जमत नसेल तर सुरुवातीला सिंगल फोल्ड आणि त्याच्यानंतर दुसरा फोल्ड दिला तरीही चालेल. डायरेक्ट सुरुवातीला जर डबल फोल्ड केलं तर थोडंसं चुकायची शक्यता असते. ठीक आहे, आता मी तर खालच्या साईडनं दोन्ही बॉटम रेडी करून घेतले. आता पॅन्ट उलटीच आहे आणि आपल्याला आता पॅन्ट फिटिंग करून घ्यायची आतल्या साईडनी. तर इथे बघा एक साधारणतः एक इंच शिलाई मार्जिन मी इथं सोडलेलं आहे आणि पूर्ण आता ही जी पॅन्ट आहे ना आपण आतल्या साईडनी व्यवस्थित फिटिंग करून घेऊयात. बघू शकता इथे ह्या ह्या जागेला ना दोन तीन वेळा तुम्ही फिटिंग दिलं तरी चालेल, जेणेकरून उसवणार नाही लवकर त्यासाठी. बघू शकता अगदी खालीपर्यंत आता मी व्यवस्थित जी काही शिलाई आहे ना ती शिलाई देऊन घेते. सगळ्यात शेवटी आपण दोन तीनदा लॉक करूया, जेणेकरून आपला कपडा शिलाई लवकर उसवणार नाही त्यासाठी. आता आपली इथं खालच्या साईडनं पूर्ण पॅन्ट रेडी झालेली आहे. आता आपल्याला लावायचं इलॅस्टिक, त्यासाठी मी इथं इलॅस्टिक घेते. बघा आता आपल्याला लागणारं माप आहे ते म्हणजे कमरेचं. आता जेवढी पण इथं कंबर असेल त्याच्यामध्ये आपल्याला चार ते पाच इंच मायनस करायचं आहे. आता माझी इथं पूर्ण कंबर होती अठ्ठावीस इंच, त्याच्यामुळे मायनस करून मी इथं तेवीस इंचाचं इलॅस्टिक इथं घेतलेलं आहे. बघू शकता याची लांबी. आता दोन्ही इलॅस्टिक एकावरती एक पकडायचं आणि आपल्याला पहिल्यांदा इलॅस्टिकला इथं जॉईंट करून घ्यायचा आहे. जो आपला कट केलेला होता तो आपण इथं व्यवस्थित जॉईंट करून घेऊया. दोन तीन वेळा आपल्याला इथं लॉक करायचं आहे, जेणेकरून आपलं जे इलॅस्टिक इलॅस्टिक आहे प्रॉपर व्यवस्थित पॅक होईल त्यासाठी. नाहीतर काय होतं कधी कधी इथली एक शिलाई दिली ना ओढताना नंतर आपलं निघण्याची शक्यता असते. इथे बघा मी सुद्धा दोन तीन वेळा व्यवस्थित लॉक करून घेतलेला आहे. आता हे आपलं इलॅस्टिक पूर्ण जॉईंट झालेलं आहे.
आता हे पॅन्टमध्ये जॉईंट करण्याची एकदम सोपी पद्धत आहे. यूट्यूबवरती तुम्ही अजून कोणीही तुम्हाला सांगितली नसेल एवढी सोपी पद्धत मी सांगणार आहे. तर आता पॅन्ट सरळ आहे बघू शकता आणि जो खालचा पार्ट आहे ना म्हणजे आतल्या साईडनं आपण व्यवस्थित इथे इलॅस्टिक मधोमध ठेवलेला आहे आणि ताणत जे पूर्ण राऊंड आहे पूर्ण राऊंडला आपल्याला हे शिला इलॅस्टिक आहे ना ते व्यवस्थित बघा जॉईंट करायचं आहे. आणि नेहमी असं ओढायचं आहे, पुढेही ओढायचं आणि पाठीमागेही ओढायचं आहे. पूर्ण ओढत ओढत आपल्याला हे इलॅस्टिक आहे ना ते पूर्ण राऊंडमध्ये जॉईंट करायचं आहे. पॅन्ट सरळ आहे आणि आतल्या बाजूनी म्हणजे उलट्या बाजूने आपण इथं लावत आहोत हे लक्षात असू द्या. बघा अशा प्रकारे पूर्ण ओढायचं आणि पूर्ण जे इलॅस्टिक आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित लावून घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही पहिल्यांदा जरी ट्राय केलं तरी तुम्हाला परफेक्टच इलॅस्टिक लावता येईल. तर हे बघा अगदी व्यवस्थित असं मी शेवटपर्यंत पूर्ण इलॅस्टिक जे होतं आपलं ते इथं जॉईंट करून घेतलेलं आहे. बघा तुम्हाला दाखवते. आता काय करायचं, आपण जे एक्स्ट्रा चार इंच वाढवलेलं होतं आता काय करायचं, पहिल्यांदा एक फोल्ड करायचा इलॅस्टिकला, नंतर दुसरा फोल्ड, असं मी दोनदा फोल्ड केलं म्हणजे आपलं चार इंच इथं जे फोल्ड आहे ना ते होणार आहे. ठीक आहे, जे आपण एक्स्ट्रावरती चार इंच वाढवलं होतं ना cutting करताना ते. आणि काय करायचं व्यवस्थित आता हे सुद्धा पकडायचं आणि आत्तासुद्धा पॅन्टच सरळ आहे, शिलाई मी आतल्या साईडून देते बघू शकता. आणि ताणत आपल्याला पूर्ण जी इलॅस्टिकला शिलाई आहे ना ती देऊन घ्यायची आहे. तुम्हाला एकदम जर डबल फोल्ड नाही करता आलं तर पहिल्यांदा सिंगल फोल्ड करा, पूर्ण राऊंडमध्ये शिलाई द्या, त्याच्यानंतर दुसरा फोल्ड करा, असं करू शकता. पण एकदम सोपं आहे, पटकन जमेल एवढी सोपी पद्धत आहे. त्याच्यामुळे फर्स्ट टाईम जरी ट्राय केलं तरीही तुम्हाला हे इलॅस्टिक व्यवस्थित लावता येईल. आता बघा इथं व्यवस्थित पकडत मी आतल्या पूर्ण साईडने हे जे इलॅस्टिक आहे ते व्यवस्थित जॉईंट करून घेते. आणि नेहमी इलॅस्टिक लावताना हे ओढूनच धरायचं, ढिल्लं अजिबात सोडायचं नाही आहे. तर मी तर पूर्ण बघा आतल्या साईडने डबल शिलाई करून घेतली. आता आपण काय करूया, वरच्या साईडने अजून छान इलॅस्टिक दिसावं ह्यासाठी मी अजून एक शिलाई इथं ओढून पूर्ण राऊंडमध्ये अजून एक शिलाई देऊन घेते, म्हणजे एकदम फ्रील आहे ना जे खूप छान दिसेल इलॅस्टिकचं. जसं रेडीमेड पॅन्टला असतं तसंच अगदी प्रॉपर दिसेल. तुम्ही अजून एखादी दिलीत तरीही चालेल, मी तर एकच देते. बघा अशी पूर्ण सर्कलमध्ये मी पूर्ण इलॅस्टिक ओढून शिलाई दिलेली आहे आणि तुम्हाला आता दाखवते इलॅस्टिकचं जे फिनिशिंग आहे ते बघू शकता, बाहेरच्या साईडनं सुद्धा आणि आतल्या साईडनी सुद्धा अगदी रेडीमेड पॅन्टला असतं तसंच इलॅस्टिक आपल्या इथं लागलं जातं. आणि फायनली पॅन्ट आपली जी सिंपल प्लाझो आहे ती बघू शकता इथं रेडी झालेली आहे. अगदी फिनिशिंग सहित सोप्या भाषेत cutting आणि stitching दोन्ही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, समजला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघू शकता आपली फायनली मी इथं तुम्हाला घालूनही दाखवते की व्यवस्थित असा आपले प्लाझो जो आहे ना तो शिवून झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.